हा हा आयशर का इथं आजूबाजूचे मेंबर बोलवलं असतं.
कौमी मास्तर को लाल सलाम, कौमी आलम मास्तर को लाल सलाम, जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. तीस हजार घरांना पाणी मिळवून देणारे कौमी आलम मास्तर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
सोलापूर शहरामध्ये असंघटित कामगारांना पंतप्रधान आवास योजनेखाली तीस हजार घर मिळणार असून बारा जानेवारी दोन हजार चोवीसला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते पंधरा हजार घराचं वाटप होणार आहे. ते नुसतं घराचं वाटप होणार नसून त्या ठिकाणी चोवीस तास पाणी, चोवीस तास वीज, ड्रेनेज, रस्ते, अंगणवाडी, बगीचा, शाळा, हॉस्पिटल असं सुसज्ज शहर संपूर्ण भारतामध्ये सी आय टीच्या नेतृत्वाखाली उभं करण्यास आम्हाला यश मिळत आहे. आजच उजनीबरोबर एन टी पी सीच्या माध्यमामधून चोवीस एम एल डी पाणी आम्हाला मोफत देण्याचा करार आता झालेला आहे. हा ऐतिहासिक करार आहे. या करारामुळं तिथल्या श्रमिकांना प्रत्येक महिन्याला दोनशे ते दोनशे दहा रुपयामध्ये त्यांना चोवीस तास पाणी मिळेल आणि भविष्य काळात सोलार यशस्वी झालं तर शंभर रुपयाच्या आत त्यांना पाणी मिळवून देण्याची प्रतिज्ञा सीटू म्हणून आम्ही करत आहे. यात आम्हाला यश मिळेल. एक सोलापूर शहर नव्हे, संपूर्ण भारतामध्ये अभिनव शहर उभं करण्याकरता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या पुढाऱ्यांनी मनापासून सहकार्य दिल्याबद्दल, अधिकाऱ्यांनी सहकार्य दिल्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे.